पाचोरा तालुक्यातील पिंप्री येथे हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राष्ट्रपुरुष क्षत्रिय वीर शिरोमणी मेवाड नरेश चित्तोडाधिपती हिंदूसूर्य श्री महाराणा प्रताप सिंहजी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मेवाड नरेश श्री महाराणा प्रतापसिंह यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी GN काळे भाऊसाहेब, सरपंचपती रणजित सिंग, उमेद सिंग राजपूत, ग्रामपंचायत सदस्य जितू मराठे, ज्येष्ठ नागरिक सुभाष गुलाबसिंग पाटील, सहकारी विकास सोसायटी अध्यक्ष रवींद्र रघुनाथ राजपूत, माजी ग्रामपंचायत सदस्य संजय फुलचंद मोची, ग्रामपंचायत कर्मचारी चेतन दरबारसिंग राजपूत व समस्त गावकरी मंडळी गोविंद भीमसिंग राजपूत, ईश्वर देवराम राजपूत, आनंद नीलकंठ पाटील, गोविंद धोंडूपंत हरणे, सुभाष पांडेजी, चंद्रसिंग पाटील, रोहित दिलीप राजपूत, विकास राजेंद्र राजपूत, भावेश भरतसिंग राजपूत, संतोष मराठे, विनोद राजपूत, महेंद्र राजपूत, भूषण राजपूत व गावकरी मंडळी उपस्थित होते.